नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यांना सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीला लावण्यासाठी जी माळ लागते साखरेची, साखरेच्या गाठींची जी माळ लागते ती आज बनवणार आहे आपण. त्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर ह्या ह्या मी वाट्या घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये मी तूप लावून घेणार आहे थोडं. तूप लावून झालेलं आहे सगळ्या वाट्यांना. आता आपण याच्यामध्ये हा दोरा घेतला आहे मी एक जाड, तो टाकणार आहे. अगोदरच ही तयारी करून ठेवायची. आता सगळ्यात आधी काय करूया, गॅस चालू करायचा, त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने पाणी घ्यायचे, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि हे साखरेचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. दोन तारी पाक करते मी. आता आपण एक वेळेस पाण्यात टाकून बघूया झाला आहे का पाक. झाली, गोळी बनलेली आहे, झाला आहे. आता याच्यामध्ये आपण फ्रूट सॉल्ट टाकूया. एक अर्धा चमचा टाकलं आहे आणि हलवायचं एक दोन मिनटं आणि गॅस बंद करून लगेच याच्यात टाकायला घ्यायचं.
आता हे सगळं टाकून झालेलं आहे. आता याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग आपण काढून घेणार आहे. आता आपण बघूया, हे काढून घेऊ. एकदम आरामात निघतं, एकदम पटापट. साखरेच्या गाठींची ही माळ तयार आहे आता गुढीसाठी. तुम्ही पण घरी करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.